भजन करी महादेवा, भजन करी महादेवा.
राम पूजी सदा शिव, राम पूजी सदा शिव, भजन करी महादेवा, भजन करी महादेवा.
कारण का शंकर भगवान काय करायचे? भजन करायचे. भजन करताना पार्वती माता विचारली, म्हणजे कुठलं भजन करत? ही मसन वाट्यात राहणारे की नाही, भजन कसलं करतो म्हणजे? आणि पार्वती आई साहेबांना मी सांगितलं, काय सांगितलं? पार्वती आई साहेबांना सांगितलं, म्हणजे तुम्ही भजन कसलं करता म्हणले. बर, ज्याच्या संसाराला राख लागली आहे त्याचा संसार चांगला झालाय का? ज्याचा संसाराला राख लागली तो संसार झाला का नाही? नाही झाला बा. म्हणजे मसन वाट्यात राहणारा गिराई. कारण पार्वती माता म्हटल्या, तुम्ही काय म्हणता मला सांगा ही. कारण का शंकर भगवंत ना तांडव नेत्र करायचे, तांडव नेत्र लक्षात ठेवा. आपल्यासारखं भजन करत नव्हते. हा, कसे करायचे भजन आपल्यासारखं? आपण भजन करताना ही मांडी त्याच्यावर, पाय उचल, कंबर उचल, नीट बसत नाही. शंकर भगवंत भजन करत होते, पाय हलवत नव्हते पाय. रावण भजन करायला बसला ना, विण्याची काय झाली, तार तुटली होती, आकडी काढली आकडी, आणि त्या विण्याला बसवली. हे रावणाचं लक्षात ठेवा भजन. आपलं भजन, ओ आपल्या भजनाला काय उपयोग नाही, लक्षात ठेवा. पण भजनाला या कधी यायचं, कधी यायचं? ज्या जेव्हा गवळणी झाल्या मग यायचं, पोटावर हात फिरवे. कधी यायचं? पोटावर हात फिरवे. हा, रामकृष्ण म्हटल्यावर भजनाला हजर पाहिजे, लक्षात ठेवा. आणि शंकर भगवान भजन करत होते कुठं? हो, पंढरपुरात. पंढरी पंढरी. कारण का भजन करतो आणि भजन चालू असताना, कारण का वाळवंटापासून महाद्वारापर्यंत दुर्वराचे मांडे उभ्या जोडोनी हात, दुर्वराचे मांडे उभ्या जोडोनी हात.
सुरवरांची मांडी उभे जोडून हात, सुरवरांची मांडी उभे जोडून हात.
सुख संद नारद तुंबर भक्ताच्या कोटे.
सुख संत नारद भक्ताच्या कोटे.
वाळवंटापासून ते महाद्वारापर्यंत गर्दी व्हायची महाराज. हो, कोण होते? सरोवराची मांदी उभ्या जोडणी हात, तिरसुळ डमरू घेऊन आले गुरुजीच्या कांत. हो, सुरुवात मेनका, हो उर्वशी, अशी गर्दी लागायची महाराज. कुठून? वाळवंटापासून ते महाद्वारापर्यंत. आणि ते पार्वती मातेने पाहिलं, मला एक नाम सांग. आणि भगवंत कुठं बसले? नंदी. कारण बायकोचं ऐकावंच लागतं, नाही ऐकल्यावर उद्या त्याला काय याची वाटली. बायकोचं ऐकावं लागतं, कारण का वडापाव कुठं बाहेर खाणार, तिथेच खाणार आपण एक दिवस किंवा 2 दिवस. बायकोचं ऐकावं लागलं, शंकर भगवंताला ऐकावं लागलं. नंदीवर बसले, पार्वतीला घेतले महाराज आणि समुद्राच्या काठे आले. आणि काठे आल्यानंतर समुद्राच्या त्या टायमा नंदीला थांबविलं, पत्नीला घेऊन आतमध्ये आले. कुठं? समुद्राच्या बेटावर. आणि हे गुह्य ज्ञान काय सांगा सुरुवात केलं महाराज. आणि गुह्य ज्ञान सांगत असताना आज काय आहे? एकादशी. फराळ केली होती गोकुळनगरच्या लोकांनी. हो, आणि काय आणलं होतं? वेफर्स आणले होते. आणि अजून काय होतं? काय काय फराळला? काय काय? खिचडी, केळी, हा भरपूर आणलं होतं. आई साहेबांनी भरपूर खाल्लं. आणि काय झालं लक्षात ठेवा, आई साहेबाला झोप लागली. काय झाले? हो, हाय जेथे हरीचे नाम तेथे पाप झोपते, तेथे पाप झोपते, तेथे पाप झोपते. जेथे हरीचे नाम तेथे पाप
तेथे पाप झोपते.
हो, जिथे हरिनाम आहे, कीर्तन आहे, भजन आहे आणि प्रवचन आहे, तिथं माणसाला झोप येणार म्हणजे येणार. गोळ्या खाऊन सुद्धा माणसाला झोप येत नाही.
झोप येत ना गोळ्या खाऊन त्याने कीर्तनात यावं. कारण का इथं शांत झोप येते, लक्षात ठेवा. तिथे काय होते? शांत झोप येते, झोप झाला. बरं, ही झोप कोण आहे? झोप कोण आहे? बोलत चला, बोलत चला. हा, ही झोप जी आहे ना, ही कुंभकर्णाची बायको आहे. कारण का ज्या वेळेस कुंभकर्णाला मारलं आणि मारल्यानंतर ती महान पतिव्रता स्त्री होती, तिचं नाव होतं महाराज त्रिदळा. तिचं नाव काय होतं? त्रिदळा नाव होतं. आणि त्या टायमाला ती आली, ती सांगितलं भगवंत प्रभू रामचंद्र लट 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 उडाले, आता माझं खरं नाही. त्या टायमाला सांगितलं त्या त्रिजटानं, मी म्हणले तुला शाप द्यायला आले नाही, मी ह्याच्यासाठी आले, ज्या ठिकाणी तुझ्या काय असेल भागवत कथा असेल, कीर्तन असेल आणि प्रवचन असेल, भजन असेल, त्या ठिकाणी कुणाला ऐकू देणार नाही, त्याच्या मस्तकावर जाऊन बसल्याशिवाय राहणार नाही. ही शाप, तिला शाप आहे म्हणून माणसं झोपतात, लक्षात ठेवा. चला पुढे. आणि हे ज्ञान सांगत असताना आई साहेब झोपल्या, आता ज्ञान वाया जाणार आणि ज्ञान वाया जाणार. त्या टायमाला कोण आले? विष्णू भगवंत आले. आणि विष्णू भगवंत आल्यानंतर त्या विष्णू भगवंताने म्हणजे ज्ञान वाया जाणार. तिथे एक मासा होता, मासा, त्याला माशाला म्हणजे इकडे तुला मला काय कर, तुझ्या उदरात मला जागा दे. धन्य ते मानेन आपुले संचित,
धन्य ते मानिन आपुले संचित,
धन्य ते मानेन आपुले संचित,
धन्य ते मानिन आपुले संचित.
राहिले प्रीती तुझ्या नामे. हो, धन्य ते मानेन आपुले संचित, राहिले प्रीती तुझ्या नामे. धन्य मानेन म्हणले ती दोघं बसली तर जोडी. कोण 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 बसले? बोला चला, बोला चला, कोण कोण बसले? वा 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 वा, कीर्तन व्यवस्थित चाललंय आपलं, काळजीच नाही. हो हो हो. का कोण कोण बसले होते? बोला ना, बोला ना. शंकर आणि पार्वती बसले होते, गुहेत ज्ञान चालू होतं. आणि त्या टायमाला विष्णू भगवत माशाच्या पोटामध्ये ऐकत होते. आणि माशाच्या पोटात ऐकत असताना त्या टायमाला गुहेत ज्ञान चालू असताना त्या टायमाला भगवंत जागे झाले साधने करून. आई साहेब झोपल्या होत्या, त्यांना उठवलं बाजूला आणि म्हणले चल, निघाले महाराज. आणि निघाल्यानंतर त्या टायमाला त्या मास काय केलं, माशाच्या पोटात कोण होते?
हा विष्णू भगवंत होते, त्यांनी मधूनच मासा खाल्ला. जेवणा वेगळे
मासोळे,
जेवणा वेगळे मासोळे,
जेवणा वेगळी मासोळी, जेवणा वेगळी मासोळी.
तैसा तो का तळमळे, तैसा तो का तळमळे हो, जेवणा वेगळी मासोळी, आ जेवणा वेगळी मासोळी.
तैसा तुका तळमळे, तैसा तुका तळमळे हो.